पिंडकेपार येथे दारूबंदी होणार. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. साकोली तालुक्यातील पिंडकेपार ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत सरपंच नंदुभाऊ समरीत, उपसरपंच सुरेशजी कवरे व ग्रामपंचायत सदस्या सौ गौमती खोब्रागडे, सौ ममता भुजाडे ग्रामपंचायत सदस्य, ज्ञानीरामजी समरीत ग्रामपंचायत सदस्य, रत्नाकर निंबेकर ग्रामपंचायत सदस्य, संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी चोपकर मॅडम तसेच पोलीस पाटील प्रमोद भोयर, तंटामुक्ती अध्यक्ष ऋषी एरणे व गावातील बहुसंख्य महिलांच्या व पुरुषांच्या उपस्थितीत आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद शाळा पिंडकेपार या ठिकाणी दारूबंदी हा विषय ग्रामसभेचा ठराव घेऊन करण्यात आला. त्यानंतर गावातील बहुसंख्य महिलांच्या व पुरुषांच्या उपस्थितीत संपूर्ण गावात फिरून दारूबंदी याकरिता महिलांनी नारेबाजी करून गावातील दारू विकणाऱ्यांना सूचना देण्यात आली. त्यानंतर साकोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार एम पी आचरेकर हे एका फोनवर त्वरित येऊन गावातील बहुसंख्य लोकांना दारूबंदी होईलच अशी शाश्वती दिली. परंतु त्यासाठी लोकांनी कायद्याचे उल्लंघन करू नये व दारू विकणाऱ्याला कडक शिक्षा करून गावातील दारूबंदी जनसहयोगाने करून गावात सुशासन निर्माण करू. गाव विकासासाठी तसेच गावातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर व अभ्यासिका कक्ष तयार करावे, जेणेकरून त्यामुळे आपल्याच गावातील अभ्यासू विद्यार्थी कलेक्टर किंवा एस पी बनेल. यावेळी गावातील पोलीस पाटील प्रमोद भोयर यांनी ठाणेदार साहेबांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तीर्थराम शहारे महाराज यांनी केले. तसेच गावातील उपस्थित महिलांनी गावातील दारू दुकानामुळे परिवारात किती झगडे भांडण होतात हे प्रत्यक्ष ठाणेदार साहेबांना सांगितले आणि गावातील दारूबंदी झालीच पाहिजे असे बहुसंख्य महिलांनी आपले मत व्यक्त केले. त्यानंतर विश्वासाचा धागा म्हणजे राखी आणि हा धागा ग्रामपंचायत सदस्या सौ ममता भुजाडे यांनी सर्वप्रथम ठाणेदार साहेबांच्या हाताला राखी बांधून गावातील दारू दुकानामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी सुद्धा राखीचा उत्सव साजरा करून बंधू प्रेम गावातील जनतेसमोर सादर केले. या क्षणाला ठाणेदार आचरेकर साहेब भारावून गेले आणि सांगितले की या बहीण भावाच्या नात्याला मजबूत करून या गावाची दारूबंदी करण्यात येईल. शेवटी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी व गावातील जनतेच्या समोर ग्रामसभेचा ठराव देण्यात आला व या कार्यक्रमाचे आभार सौ ममताताई भुजाडे यांनी केले. तसेच या कार्यक्रमात ग्रामवासी, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर भुजाडे, अंगराजजी समरीत, किशोर खोब्रागडे, शिवचरण वडीकर, दिगंबर एरणे, एकानंद वालदे व गावकरी यांच्या विशेष सहकार्याने हे कार्य सफल करण्यासाठी योगदान लाभले. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.